मराठी साम्राज्याच्या इतिहासात प्रतापगडावरील छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांच्या भेटीचा प्रसंग सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि विजापूरचा सेनापती अफजल खान यांची प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी झालेली भेट एक ऐतिहासिक व निर्णायक घटना ठरली. या घटनेमुळे मराठा स्वराज्याच्या स्थापनकालातील संघर्षाला नवी दिशा मिळाली आहे. आणि नेमका हाच प्रसंग फलटण येथील श्रीमंत एकता गणेश उत्सव मंडळाने प्रतापगड किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती व शिवाजी महाराज व अफजल खान यांच्या भेटीचा प्रसंग साकारलेला आहे. श्रीमंत एकता गणेश उत्सव मंडळाचे मार्गदर्शक अमीरभाई शेख व बारवबाग मित्रमंडळाचे सन्माननीय सदस्य बळीप सर बंधू संदीप कर्णे, आशिष जाधव, सचिन माने, मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी आणि त्यांच्या सहकार्याने साकारलेला हा प्रसंग पाहण्यासाठी फलटण शहरातील हजारो नागरिकांची मिळतीये पसंती. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा ध्यास घेतल्यानंतर विजापूर दरबारातील सरदार अस्वस्थ झाले होते. महाराजांचा प्रभाव वाढत असल्याने विजापूरच्या आदिलशाहीने त्यांना धडा शिकवण्यासाठी अफजल खानास मोठ्या सैन्यासह पाठवले. अफजल खान हा उंच, बलदंड, धूर्त व निर्दयी सेनापती म्हणून ओळखला जात असे. तो महाराष्ट्रात येताच त्याने अनेक मंदिरांचा व गावांचा विध्वंस केला. पंढरपूर व तुळजापूर यांसारख्या तीर्थस्थानांवर आक्रमण केले. त्यांच्या या अत्याचारामुळे जनतेत प्रचंड संताप पसरला. शिवाजी महाराजांनी अत्यंत सुज्ञपणे व राजनैतिक कौशल्याने परिस्थिती हाताळली आणि प्रत्यक्ष भेटीसाठी अफजल खानास निमंत्रण दिले. मग ही भेट प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या एका झोपडीसारख्या मंडपात ठेवण्यात आली होती. दोघांच्याही सोबत फक्त काही निवडक मावळे घेण्याचे ठरले होते. ठरल्याप्रमाणे दोघेही निशस्त्र असल्याचे दाखवत भेटले, परंतु प्रत्यक्षात दोघांनीही आपल्या बाजूने तयारी ठेवली होती. भेट सुरू झाल्यानंतर सुरुवातीला सौजन्याचे बोलणे झाले, पण काही क्षणातच अफजल खानाने कपटाने शिवाजी महाराजांना आपल्या मिठीत ओढून मानेला दाबत खंजिराने वार करण्याचा प्रयत्न केला. परंतु महाराजांनी अंगावर चिलखत लोखंडी कवच घातलेले असल्यामुळे ते वार निष्फळ ठरले. त्यांनी तात्काळ प्रसंगावधान दाखवून आपल्या वाघनखाने अफजल खानाचे पोट फाडले आणि त्याला संपवले. त्यानंतरचा संग्राम अफजल खानाचा वध होताच प्रतापगड परिसरात जोरदार युद्ध पेटले. अफजल खानाच्या फौजेवर शिवाजी महाराजांचे शूर मावळे नेताजी पालकर, मोरोपंत पिंगळे, कान्होजी जेधे आणि इतर सरदारांनी हल्ला चढवला. अल्प वेळातच अफजल खानाचे सैन्य गोंधळले, पळ काढू लागले आणि प्रतापगडावर मराठ्यांचा विजय झाला. या विजयाने स्वराज्याची पताका अधिक उंचावली. अफजल खानाचा मृतदेह प्रेतवृक्षाजवळ दफन करण्यात आला आणि त्याच्या फौजेतील अनेक सैनिकांनी आत्मसमर्पण केले. यामुळे अफजल खानाच्या वधानंतर संपूर्ण दक्षिण भारतात खळबळ उडाली. विजापूर दरबारात भय पसरले आणि मराठ्यांच्या धैर्याची कीर्ती सर्वत्र पसरली. या घटनेने शिवाजी महाराजांचा आत्मविश्वास वाढवला आणि स्वराज्य स्थापनेचा पाया अधिक भक्कम झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा विजय म्हणजे मराठ्यांच्या शौर्य, बुद्धिमत्ता आणि रणनीतीचे प्रतीक ठरले.
पुढे याच धैर्यावर आधार घेत शिवाजी महाराजांनी एक स्वतंत्र हिंदवी स्वराज्य उभारले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.